नमस्कार मित्रांनो, माझं नाव मयूर. आपण ह्या चॅनलद्वारे खूप काही गोष्टी शिकणार आहोत आणि सर्वात जास्त म्हणजे चॅनल चालू करण्याचा उद्देश हा आहे की आपण हे आयुष्य कसं जगलं पाहिजे, आपण लाईफमध्ये किती टेन्शन्स घेतो, खूप साऱ्या समस्या आपल्याला येतात, मग आपण त्यासाठी लोकांशी भांडतो, लोकांना दोष देतो, स्वतःला पण दोष देतो, त्यामुळे त्याचा इम्पॅक्ट आपल्या शरीरावर होतो. ह्या खूप साऱ्या गोष्टींबद्दल आपण बोलणार आहोत. तर सुरुवात करूया आपण आता व्हिडिओच्या माध्यमातून आणि मी तुम्हाला अशाच खूप साऱ्या गोष्टी सांगत जाईल, तुमच्याशी बोलत जाईल. उद्देश हाच आहे की सर्वांमध्ये जागृती निर्माण करायची, आपलं आयुष्य कसं जगलं पाहिजे, आनंदी जगता येईल, त्याच्यावर आपला फोकस असेल. आणि त्यामार्फे मी माझे अनुभव, मी इथपर्यंत कसा पोचलो, काय काय स्ट्रगल आपण लाईफमध्ये केले आणि ते आपण कसे अवॉइड करू शकतो आणि त्याचा आपल्या शरीरावर कसा इम्पॅक्ट होतो आणि आपण किती चांगलं आयुष्य जगलं पाहिजे किंवा जगू शकतो, ह्या गोष्टीवर आपला जास्त करून फोकस असेल. लाईफ खूप मजेशीर आहे जर तुम्ही बघितलं तर, नाहीतर तुम्हाला सगळीकडे प्रॉब्लेमच प्रॉब्लेम दिसतील. तर चला मग सुरुवात करूया. तर मग वाट पहा पुढच्या व्हिडिओची.